तर पालकाचं आपण फार फार तर करतो पराठा करतो, palak paneer करतो, पालकाची गरगट्टी करतो, फार तर सुकी भाजी करतो. पण आज आपण बघा मस्त अगदी पालकाचीच भाजी केली, पण ना पनीर वापरलंय ना पनीरची गरगट्टी केली आहे. तर आज आपण केला चमचमीत असा चणा पालक. पालक पनीरपेक्षा तुम्हाला ग्रेव्हीमध्ये काही वेगळं खायचं आहे ना, तर ही रेसिपी करा. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण काय करणार आहोत तुम्हाला समजलंय, पालक चना ग्रेव्ही. आपण palak paneer करतो, पण आज आपण पालक आणि हरभरे करणार आहोत. खूप चवीला भारी लागतं, एकदा खरंच करून बघा. तुम्हाला माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर ही पालक चण्याची भाजी साधारण एक तीन स्टेप्समध्ये तयार होते. पहिल्यांदा पालकाची प्युरी करायची आहे, त्यानंतर भाजी करून घ्यायची आणि तिसरी स्टेप सर्व करून खायची. तर पहिली स्टेप आहे पालकाची प्युरी करायची, त्यासाठीचं साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक जुडी पालक, पालकाची फक्त पानं पानं घ्यायची, स्वच्छ धुतली. सोबतच लागणार आहे पाव कप कोथिंबीर, दोन ते तीन चमचे ताजं दही, एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ. आणि भाजीसाठी आपण आपल्याला लागणार आहेत काळे चणे म्हणजे हरभरे, जे मी मीठ घालून शिजवून घेतलेले आहेत. हे दोन कप आहेत शिजवल्यानंतर. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक जुडी पालक घेतला, पालकाची फक्त पानं पानं घेतलेली आहेत. देठं घेऊ नका, उग्र लागतात. पानं ही स्वच्छ धुवून घेतली. आता पाणी उकळायला ठेवलंय भांड्यामध्ये, यामध्ये घालायची आहे चवीपुरती साखर, थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी थोडं, हां जास्त नाही. आणि ही पालकाची धुतलेली पानं या पाण्यामध्ये घालायची. साखर घालण्याचं कारण पालकाचा रंग अजून छान खुलून येतो म्हणून. आता गॅस मोठाच ठेवायचा, झाकण ठेवायचं नाही. पाच मिनटं पालक उकळून घेऊ. तर पालक पाच मिनटं उकळून घेतला, गॅस बंद करूया आणि याला लगेच गरम पाण्यातनं काढून गार पाण्यात घालायचं. याला बाहेर काढू आणि गार पाण्यात घालून ठेवू. याने काय होतं, पालकाचा हिरवा रंग, गार रंग जो असतो तो टिकून राहायला मदत होते. त्याची कुकिंग प्रोसेस थांबते ना, त्यामुळे तो हिरवा रंग तसाच थांबून राहतो. पाहिजे तर तुम्ही बर्फाच्या पाण्यात टाकलं तरी पण चालणार आहे, किंवा साध्या पाण्यात टाका आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर पालक गार पाण्यामध्ये टाकून ठेवला, याला दहा मिनिटं असंच ठेवूया आणि मग पुढची प्रोसेस करू. तर आता पालक पूर्ण गार झालाय, याला गार पाण्यातनं काढायचं, मिक्सरच्या भांड्यात घालायचं. पालक घातला, यामध्ये घालायची कोथिंबीर, दही थोडंसं पाणी आणि याची पेस्ट करूया. आणि हे बघा, आपली पालकाची मस्त हिरवीगार प्युरी तयार झाली आहे. आता आपली दुसरी स्टेप आहे याची फोडणी द्यायची, त्यासाठीचं साहित्य बघूया. फोडणीसाठी लागणार आहे अर्धा चमचा जिरं, एक चिरलेली हिरवी मिरची, एक ते दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर काही पावडर्ड मसाले लागतील, एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, एक चमचा धणेपूड आणि एक टेबलस्पून भाजून चुरून घेतलेली कसुरी मेथी. आता फोडणी म्हणजे तेल आलं, तर कढईमध्ये घेऊया तीन चमचे तेल, तीन मोठे चमचे तेल घेतलंय. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालायचे जिरं. यामध्ये मोहरी जात नाही बरं का. जिरं छान फुललं की यामध्ये घालूया हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट. मस्त ताजी ताजी आलं लसूण घाला बरं का, छान लागते. याला परतूया आणि आता घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा असं छान बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे palak paneer करताय किंवा चणा पालक करताय, छान लागतो. आता गॅस आपण मोठाच ठेवू आणि कांदा असा थोडा तांबूस रंगावर परतून घेऊ, हलका तांबूस, खूप डार्क करायचा नाही. तर आता बघा कांदा आपण छान परतलाय. यामध्ये मसाले घालू, हळद, मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, याला मिक्स करूया. आता मसाले छान परतले जावे पण करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालू. हरभरे शिजलेलं पाणी तेच मी घालतेय. याला चांगलं परतायचं. तर इथं जे हरभरे आहेत ते मी रात्री भिजायला घातले, चांगले सकाळी भिजले की पुन्हा एकदा पाण्यातनं स्वच्छ धुतले, मीठ आणि पाणी घालून चार शिट्ट्या करून घेतले. आणि बघा आता पाणी घालून याला परतलं की किती मस्त रंग आलाय आणि याला ना छान चकाकी आलेली आहे. जरूर पाणी घाला, कुठल्याही फोडणीमध्ये पावडर मसाले घातले की पाणी घालायचं, चव छान येते. आता यामध्ये घालूया पालकाची पेस्ट, चवीपुरतं मीठ घालायचं, कसुरी मेथी घालायची, उरलेली मी परत घालते थोडी, आणि याला मिक्स करूया. पालक पेस्ट घातली, आता याला तेल सुटेपर्यंत परतायचं एक दोन मिनटं. याला ना हलकं हलकं तेल सुटायला लागलं आणि मस्त वास येतोय आता याचा. आता यामध्ये घालूया शिजवलेले चणे, पाण्यासहित घालायचे, पाण्यामध्ये खरा स्वाद असतो. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातले, हे पाणी यामध्ये घालू. याला आपल्याला खूप पातळ करायचंच नाहीये, तर याला चांगलं मिक्स करूया आणि मंद आचेवर साधारण एक पाच सहा मिनटं उकळून घेऊ. आणि हे बघा सहा ते सात मिनिटं मंद आचेवर शिजवलं. आता हे छान घट्ट झालंय बघा.
हे सगळं म्हणजे पालक, चणा, सगळे मसाले याच्यात छान एकजीव झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे ना तर शेवटी याच्यात थोडी फ्रेश क्रीम घातली तरी चालणार आहे. मी नाही घालत आहे, वरून मी फक्त उरलेली कसुरी मेथी घालते. गॅस बंद करूयात, याला मिक्स करून घेऊ आणि आपली ही मस्त चमचमीत चणा पालक तयार झाली. म्हणजे palak paneer सारखंच आहे, फक्त आपण इथं शिजवलेले चणे घातले. त्यामुळे तुम्हाला जर पनीर खायचं नाहीये तर हा एक उत्तम पर्याय आहे. पण तरीसुद्धा काही वेगळं करायचं आहे पनीर शिवाय, काहीतरी छान करायचं आहे तर ही चणा पालक खूप मस्त लागते, नक्की करून बघा. आणि ही तुम्ही कशाबरोबर, भातासोबत छान लागते. जसं palak paneer कसं तुम्ही बटर रोटीसोबत किंवा फुलक्यांसोबत खाता, चपातीसोबत खाता, तसंच याला खाता येईल. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.